आज बाज ते बागेवाडी रस्ता पाटीलमळा कमाल वस्ती मार्गे या महत्त्वपूर्ण रस्त्याच्या मुरमीकरण कामाचे उद्घाटन यशस्वीपणे पार पडले. या रस्त्यामुळे पाटीलमळा व कमात वस्ती परिसरातील ग्रामस्थांना दळणवळणासाठी मोठा दिलासा मिळणार असून शेतकरी, विद्यार्थी व नागरिकांच्या दैनंदिन जीवनात सुलभता निर्माण होणार आहे. हे काम आमदार निधीतून माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी मंजूर केल्याबद्दल तसेच या कामासाठी मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य केल्याबद्दल माननीय माजी सभापती आकाराम मासाळ साहेब आणि चेअरमन भाऊसाहेब दुधाळ साहेब यांचे बाज ग्रामपंचायत व सर्व ग्रामस्थांच्या वतीने मनपूर्वक आभार. या उद्घाटन सोहळ्यास उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व विद्यमान व माजी सदस्य तसेच मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वांचा उत्स्फूर्त सहभाग व एकजूट हीच बाज गावाच्या विकासाची खरी ताकद आहे. सरपंच या नात्याने माझा ठाम विश्वास आहे की दर्जेदार रस्ते व मूलभूत सुविधा या गावाच्या प्रगतीचा पाया आहेत. भविष्यातही बाज गावातील प्रत्येक वाडीवस्तीपर्यंत विकास कामे पोहोचवण्यासाठी ग्रामपंचायत सातत्याने प्रयत्नशील राहील. विकासाच्या दिशेने आज आणखी एक ठोस पाऊल. आपल्या सर्वांच्या सहकार्याने स्वच्छ, सशक्त व समृद्ध बाज घडवूया. सरपंच राज गडदे, बाज ग्रामपंचायत. Bureau report, MJTV news, Baaj.